नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupali Chi Real Life Story. तर इथे बघा, ही साडी आहे, हा ब्लाऊज आहे आणि हा आहे तो अस्तर आहे. तर आपण काय करणार आहोत, अडतीस साईजचा प्रिन्स कट ब्लाऊज हा पहिला आपण काय करणार, ह्याची पेपर कटिंग करणार आणि त्याच्यानंतर आपण अस्तरवर कट करायचं. कधीही आपण ज्यावेळेस ब्लाऊज कट करायचं असेल तर डायरेक्ट अस्तरवर नाही करायचं. पहिला काय करायचं की पेपरवर पहिला कटिंग करून घ्यायचं, म्हणजे जी काय आपली चूक होणार ती पेपरवर होणार, डायरेक्ट मेन फॅब्रिकवर होणार नाही. तर इथे मी तुम्हाला मापे देणार आहे, तर त्यानुसार तुम्ही इथे ब्लाऊज कट करू शकता. तर बघा, आपली तयार उंची आहे चौदा इंच आणि त्याच्यामध्ये मी दीड इंच कशाला घेतलेला आहे हे मी तुम्हाला सांगते की दीड इंच ह्यासाठी घेतलेला आहे की आपल्याला बॅकसाठी एकच इंच लागतो आणि फ्रंट पार्टसाठी आपल्याला दीड इंच लागतो. त्यानंतर आपण बॅक पार्टमधला दीड अर्धा इंच कट करून टाकायचा आहे. तर तुम्ही ते पुढे स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर बघा, शोल्डर मी घेतलेला आहे पावणे आठ इंच आणि मुंडा घेतलेला आहे पावणे सात इंच. आणि त्याच्यानंतर बघा, अशाच प्रकारे परत मी मार्क करून बघितला आणि सरळ रेष अशी मी मारून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, अडतीस साईजचं ब्लाऊज आहे, तर त्याचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच आणि त्याच्यामध्ये मी बघा अर्धा पाऊण इंच मी त्यामध्ये एक्स्ट्रा लूजिंगसाठी घेतलेला आहे. त्यानंतर बघा, मी पावणे दोन इंच हा मार्जिन घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे. त्यानंतर कंबर आहे आपली बत बत्तीस इंच, तर त्यामध्ये बघा मी आठ त्याचा चौथा भाग आठ इंच, पुढे एक इंच बॅक टक्ससाठी आणि पावणे दोन इंच हा आपली जी मार्जिन आहे ती. अशा प्रकारे असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर हा आपला बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर काय करायचं का, आपला मुंडा आहे तिकडे बघा मी पाव इंच मध्ये येऊन अशी तिरकस अशी रेशमी मा मारून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं, मधल्या रेषेपासून एक इंच आणि बाहेरच्या रेषेपासून अशा प्रकारे एक इंच तिथे मार्क करून घ्यायचे. आणि ही बघा, ही माझ्याकडे आर्मोल सेप पट्टी आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नॉर्मल त्याला सेप देऊ शकता. तुम्ही माझे दुसरेही व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी सेप पट्टीचा वापर केलेला नाही. तर इथे मी ज्यांच्याकडे सेप ज्यांना सेप द्यायला जमत नाही तर त्यांनी अशा प्रकारे पट्टीचा वापर करून सेप द्यायचा. त्यानंतर बघा, सेप दिल्यानंतर ही पहिली टीप आहे की बघा ब्लाऊज खाकेमध्ये बघा फिट्ट येतो, तो कशामुळे येतो, हा एक्स्ट्राचा त्याच्यामध्ये कपडा असतो त्यामुळे तो फिट्ट येतो. तर बघा तशा प्रकारे तो तिरकस डायरेक्ट खाली रेष ओढावून घ्यायची फक्त फिटिंगच्या साईडला. त्यानंतर बघा हा बॅक साईडला आपल्याला गळ्यासाठी लागणारा माक माप आहे. बघा बोटनेकसाठी चार इंच रुंदी आणि उंची घेतलेली आहे त्याची साडेतीन इंच. त्यानंतर बघा अशा प्रकारे मी इथे त्याला गोलाकार देत आहे. तर इथे मी सेपपट्टीने दिलेला आहे, तर मला तो एकदम खोलगट वाटला म्हणून मी अशा प्रकारे त्याला दुसरा सेप देऊन घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. तर आता बघा हा आपला फ्रंट पार्ट आहे, त्यासाठी मी इथे अशा प्रकारे गळ्याला सेप देऊन घेतलेला आहे. तुम्ही पुढून बघा अशा प्रकारे एवढा तुम्ही डीप नेकसुद्धा ठेवू शकतात आणि इथे पुढून तुम्ही एवढा बोटनेकसुद्धा ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी नॉर्मल तुम्हाला सेप देऊन दाखवत आहे की अशा प्रकारे तुम्ही इथे सेप देऊ शकतात. तर मी बघा मी इथे फ्रंट पार्ट आहे तो डीप नेकच ठेवणार आहे आणि बॅक पार्ट आहे तो बोट नेक आहे. तर मी फ्रंट पार्ट हा पुढे तुम्हाला स्टिचिंगमध्ये बघायला भेटेल. तर बघा मी चार इंचावर मार्क केला आणि त्याच्यानंतर बघा एक एक इंचाचा मी असा टक्स घेतला. बघा अशा प्रकारे त्याला तिरकस अशी रेष मारून घेतलेली आहे. आणि त्यानंतर बघा जो आपला आर्मोल आहे तिकडनं बघा अशा प्रकारे मी इथे प्रिन्स कटचा त्याला सेप देत आहे. बघा अशा प्रकारे. तर तुम्ही ह्या प्रकारे जर प्रिन्स कट ब्लाऊज शिवला ना तर तुम्हाला कुठेच काहीच प्रॉब्लेम येणार नाही आणि कटोरीपेक्षा प्रिन्स कट ब्लाऊज हा खूप सुंदर फिटिंगला बसतो. तर बघा आर्मोलच्या साईडला पाव इंच असं खाली येऊन त्याला तिरकस रेष मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा जी आपली बाहेरची बाजू आहे ती अशा प्रकारे त्याला पहिला कट करून घ्यायचा आहे आणि हा आपला बाहेरचा जो आर्मोल आहे तो अशा प्रकारे इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे पूर्ण जे आपली पेपरची जी बाहेरची बाजू आहे ते मी इथे कट करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आपल्याला अशा प्रकारे दोन पार्ट भेटतात. मग त्या दोन पार्टांमध्ये आपल्याला बघा एक पार्ट बॅक पार्ट आणि एक फ्रंट पार्ट. तर हा जो आहे तो फ्रंट पार्ट आहे आणि हा आहे तो बॅक पार्ट आहे. तर बॅक पार्टमध्ये पहिलं काय करायचं बघा की आपलं आपण उंचीमध्ये दीड इंच घेतलेला आहे ना, तो इथे अर्धा इंच जो आहे तो पहिला कट करून घ्यायचा, मग नंतर आपल्याला विसरायला नको. तर पहिला बघा कट करून घेतला आणि त्याच्यानंतर फ्र सॉरी बॅक पार्टसाठी बघा मी चार इंचावर मार्क केली, पुन्हा साडेतीन इंचावर मार्क केली आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे मी बॉक्स तयार करून घेतला. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे इथे जो बॅक पार्टचा गळा आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी डिझाईन करणार आहे. तर ती डिझाईन तुम्ही बघायला विसरू नका, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ती डिझाईन बघायला भेटेल. तर इथे बघा एक एक इंचाचा अशा प्र अर्धा अर्धा इंचाचा अशा प्रकारे इथे मी टक्स मारून घेतलेला आहे. तर टक्सची रुंदी आहे चार इंच आणि उंची पण आहे चार इंच, चार किंवा साडेचार इंच तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर बघा मी काय केलेलं आहे की आपला जो फ्रंट पार्ट आहे तो अशा प्रकारे जो पुढचा आर्महोल आहे तो मी पहिला कट करून घेतला आणि त्याच्यानंतर जे आपण हे एक एक इंचाचे टक्स घेतलेले ते मी इथे हे एक एक इंचाचे टक्स कट करून घेतलेले आहेत. आता ह्या फ्रंट फ्रंट पार्टमध्ये बघा मी ज्या टक्सच्या साईडला मी एक्स्ट्राचा पेपर कटिंग केलेला नाही मिळत, कारण की आपण आपल्याला वेगळ्या पद्धतीमध्ये अस्तरवर कटिंग करून घ्यायची आहे आणि कशा प्रकारे वाढवायचं आहे ते आपण पुढे बघणारच आहोत. तर पहिला बघा मी काय करत आहे, तुम्हाला मी स्लीव कट करून दाखवली नव्हती, तर मी स्लीव कधीही डायरेक्ट कपड्यावर कटिंग करते. तुम्ही डायरेक्ट ह्याच्यावर पेपरवरच तुम्ही करू शकतात. तर बघा उंची माझी तयार उंची साडेनऊ इंच, त्यामध्ये मी एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि त्यानंतर कॅप हाईट मी साडेतीन ते पावणे चार इंच घेतलेले आहे आणि अशा प्रकारे बघा मी ते बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर बघा मी साडेतीन पावणे चार इंचावर मार्क केली, त्याच्यानंतर पावणे दहा इंचावर मी मार्क केले आणि त्यानंतर मी बघा मधल्या साईडला दोन इंच येऊन त्यानंतर मी अशा प्रकारे त्याला सेप देऊन गे दिलेला आहे. जर तुम्हाला बाही समजली नसेल तर मी बाहीची सेपरेट व्हिडिओ टाकलेली आहे चॅनलवर, तर तुम्ही ती नक्की बघा, नाहीतर मी तुम्हाला इथे खाली त्याची लिंक देईल. तर बघा अशा प्रकारे आपली इथे बाहीची कटिंग आहे ती करून मार्किंग करून झालेली आहे. आता आपण ती बाही कट करूया. तर इथे बघा मी अशा प्रकारे इथे कट करून घेतलेली आहे आणि मेन सेंटरला कट मारून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी बघा अशा प्रकारे इथे कट करून घेत आहे बघा. आणि त्यानंतर बघा मी पुढच्या फ्रंट पार्टला मी अशा प्रकारे सेप देऊन घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे सेप देऊन घेतलेला आहे आणि फ्रंट पार्ट अशा प्रकारे मी कट केलेला आहे. त्यानंतर मी त्याला अशा प्रकारे फुलेचा आकार दिलेला आहे, म्हणजे तो आपल्याला समजेल की हा फ्रंट पार्ट आहे. त्यानंतर बघा मी अस्तरवर बॅक पार्ट असा ठेवून दिलेला आहे व्यवस्थित आणि त्याला ॲज it is मी इथे मार्क करून घेत आहे. तर बघा इथे मी बॅक पार्टलाही मार्क करून घेतलेला आहे बघा आहे तसं. आणि त्यानंतर बघा काय करायचं की दुसरे पार्ट कशा प्रकारे आपल्याला वाढवायचे फ्रंट पार्ट ते मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला बघा मी अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेतलं का कुठे माझा व्यवस्थित हे पेपर बसत आहेत. तर त्या प्रकारे मी ते असं ठेवून त्याला ॲज it is mark करून घेत आहे. बघा अशा प्रकारे बघा मी ॲज it is त्याला मार्क करत आहे. आता इथे बघा हा जो पार्ट आहे तो आपला फिटिंगच्या साईडचा आहे. तर इथे फिटिंगची साईड आहे ती पण तुम्हाला समजणार नाही, म्हणून मी तिथे त्या प्रकारे तुम्हाला मी मार्क करून दाखवलेली आहे. त्यानंतर बघा ही जी सेपपट्टी ठेवलेला ठेवलेली आहे तो जो पार्ट आहे तो आपला फ्रंट पार्ट म्हणजे जिकडनं आपण ज्या पार्टला हुक आणि काच लावतो तो पार्ट आहे. तर बघा अशा प्रकारे तो आहे तसाच मी त्यालाही मार्क करून घेत आहे. बघा अशा प्रकारे. आता इथे काय करायचं का, इथे बघा मी बाणाचा जो आकार दिलेला आहे म्हणजे जिकडनं हुक आणि आपल्या गळ्या गळ्याला आपण सेप देतो त्या साईडनं बघा खालच्या साईडला दीड इंच किंवा सव्वा एक इंच तुम्ही मार्क करू शकतात आणि अशी तिरकस रेष ओढावून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, इथे पण ही फिटिंगची साईड आहे तिकडनं बघा अशा प्रकारे मी त्याला मार्क करून अशी तिरकस अशी रेष मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं की जसं आपण मार्क केलेला आहे त्याच प्रकारे इथे कट करून घ्यायचं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही खरंच कटिंग केली तर आणि तुम्ही स्टिच करून बघा, तुम्हाला खूपच सुंदर हा फिटिंगला ब्लाऊज बसणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्की हा ब्लाऊज स्वतः घालून दाखवणार आणि कशा प्रकारे फिटिंगला बसलेला आहे तो मीही तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर तुम्हाला जर माझी वि शिकवण्याची पद्धत आवडली असेल किंवा तुम्ही सांगितलं ते तुम्हाला थोडंही समजलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. तर.